मित्र, माणूस सुखी जीवनासाठी काही गोष्टींचा संग्रह करत राहतो. काही जण फक्त पैशाचा संग्रह करण्यावर फोकस करतात. पैसा सब कुछ है असं त्यांना वाटत राहतं आणि एकाच गोष्टीच्या मागे लागतात. तर त्यामुळं जीवन संतुलित करायचं असेल तर केवळ एकाच गोष्टीच्या पाठीमागं लागून चालणार नाही, इतर गोष्टीचाही संग्रह आपल्याला करणं आवश्यक असते. याचा अर्थ मी पैशाचा संग्रह करू नये असं म्हणत नाही. पैसा देव नाही, पण देवापेक्षा काही कमी नाही. जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी, संतांनी देखील सांगितलेलं आहे. पैसा तुमचा उद्योग, व्यापार, व्यवसाय, नोकरी, जे काही मजुरी असेल, प्रत्येकजण जे काही करते त्यातून तो त्यांनी पैसा मिळवलाच पाहिजे. कारण आपण जेव्हा इतरांना काही देतो त्या मोबदल्यात काही घेतलं पाहिजे आणि इतरांकडून काही न घेता केलं जाणाऱ्याला सेवा म्हणतात. ती सेवा देखील केली पाहिजे. ते सेवा मानसिक समाधान मानसिक समाधान देते. तर मोबदल्यात के केलेलं काम तुम्हाला धन देते. धनाची आणि समाधानाची जीवनामध्ये गरजच आहे. त्यामुळे पैसा क कमवण्यासाठी, पैसा संग्रह करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा, पण त्याच्यासाठी काही एक लिमिटेशन्स असले पाहिजे. त्याचबरोबर हा झाला पैसा आपल्या भौतिक गरजा भागवतो, दैनंदिन जीवनातल्या गरजा भागवतो, त्यासाठी पैशाची गरज आहेच. केवळ पैशानेच माणसाचं जीवन सुखी होते का? नाही होत. ज्यांना पैसे आहेत त्यांनाही जाऊन विचारा. तर त्यासोबतच आपल्या सम मन आणि बुद्धीचं जे खाद्य आहे, पोटाच्या पोटाचं खाद्य तर गरजेचं आहेच, पण काही जणांना पोटाच्या खाद्यासाठी घरामध्ये संग्रह, धान्याचा संग्रह करतात. वेगवेगळ्या डाळी असतील, गहू असतील, तांदूळ असतील, या वेगळ्या खाद्यपदार्थाचा संग्रह करतात. त्यासाठी लागणाऱ्या ज्या ज्या स्वयंपाकाच्या वस्तूचा संग्रह करतात. कपडे अत्यावश्यक गरजे आहे, कपड्याचा संग्रह करतात. कपड्यांचा एवढा संग्रह करू नका की एक लिमिटेशन असं असावं त्याला देखील.
तर कपड्याचा पण थोडा संग्रह ठीक आहे. तर या देखील गोष्टीचा संग्रह करताना आपण ग्रंथांचाही संग्रह करणं अतिशय गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या पोटाच्या गरजा संपलेल्या असतात तेव्हा मनाची जर गरज, मनाची भूक असते, आत्म्याची एक भूक असते. मानसिक समाधान हे तुम्हाला अन्नातून मिळणार नाही, पैशातून मिळणार नाही. जेवल्यानंतरही माणूस अस्वस्थ झो झोपेल, मुझे नींद नाही, मुझे चैन नाही, या पद्धतीनं तो तळमळतो ना. मग त्यावेळी त्याला अस्वस्थ करणारे विचार दूर करायचे असतील, अस्वस्थ करणाऱ्या भावना दूर करायच्या असतील, अस्वस्थ करणाऱ्या कल्पना दूर करायच्या असतील तर सकारात्मक विचार, सकारात्मक कल्पना आणि सकारात्मक भावना देणाऱ्या ग्रंथांचा आपण संग्रह केला पाहिजे. आवर्जून तुमच्या घरात जर ग्रंथ नसतील तर अवश्य आणा आणि त्या ग्रंथाचं वाचन तुम्ही केलं पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही ज्या क्षेत्रातलं काम करता, ज्या क्षेत्रामध्ये आहात, उदाहरणार्थ शेती करता, शेतीचे ग्रंथ वाचा. तुम्ही ज्या फील्डमध्ये काम करता त्या क्षेत्रातील चरित्र, आत्मचरित्र, माहितीपर ग्रंथ वाच. अद्ययावत आलेले त्या त्या क्षेत्रामध्ये काय चेंजेस होत आहेत, काय बदल होत आहेत, त्या संदर्भाचे ग्रंथ तुम्ही अवश्य वाचले पाहिजे. अपडेट झाला तर अपडेट राहिलात, वर्तमानासोबत राहिला तरच तुम्ही प्रभावी राहाल, नाहीतर वर्तमानाचा हात सुटला की भूतकाळाच्या खाईत आपण पडतो. म्हणून वर्तमानाला सोबत जर राहायचं असेल तर वर्तमानाच्या काय बदल होत आहे, त्यानुसार काय ज्ञान येत आहे, काय तंत्रज्ञान येत आहे, ते तंत्रज्ञान आणि ज्ञान आपण अवगत करणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला ग्रंथ अतिशय मदत करतात. तुमच्या मनाचा, बुद्धीचा विकास व्हायला मदत होतो. मानसिक स्वास्थ्य प्रदान करण्याचं काम ग्रंथाच्या माध्यमातून होते. मनातले नको ते विचार, नको त्या भावना, नको त्या कल्पना तुमच्या बाहेर काढण्याचं काम चांगल्या पद्धतीनं ग्रंथ करतात. ग्रंथ एक मानसिक बळ वाढवण्याचं काम करतात. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. त्यासाठी त्याचबरोबर मनाच्या संदर्भामध्ये मी तुम्हाला सांगितलं, मग ध्यानाविषयीचे ग्रंथ तुम्ही घ्या, प्राणायामाविषयी ध्यान, प्राणायाम, योगासन, अष्टांग योग आहे, अष्टांग मार्ग आहे, त्या संदर्भाचे ग्रंथ तुमच्याकडं असणं अतिशय गरजेचं आहे. हे बघा, माझ्याकडं ह्याच्यामध्ये अष्टांग मार्गा अष्टांग मार्गाविषयीचे आहे, अष्टांग योगाविषयीचे माझ्याकडे ग्रंथ आहेत. या संदर्भामध्ये आपण आपल्याकडे वेगवेगळे ग्रंथ असणं, त्या ग्रंथाचा साठा आपल्याकडे असणं, वेगवेगळ्या वैचारिक आपल्याकडे ग्रंथ असणं आणि ते ग्रंथ आपण वाचणं, वेगवेगळे सुविचाराचे ग्रंथ असणं, वेग हे आपल्याकडं असणं अतिशय गरजेचं आहे. ते वाचले पाहिजे. स्पिरिच्युअल संदर्भाचे ग्रंथ आपल्याकडे असले पाहिजे. मी हे असे ग्रंथ वाचत असतो. तर मी तुम्हाला हे सांगण्याचा हेतू आहे की ग्रंथ हे तुमचं मानसिक पातळी, वैचारिक पातळी वाढवून तुम्हाला समाधानी, ज्ञानी, ध्यानी बनवण्याचं काम करतात. ग्रंथ पैशाच्या संदर्भातही नॉलेज असलं पाहिजे. Secrets of the millionaire mind नावाचे पुस्तक मी वाचतोय. म्हणजे वेगवेगळ्या ग्रंथ असलेच पाहिजे, ग्रंथ वाचले पाहिजे, ग्रंथ लिहिले पाहिजे. ग्रंथही लिहिण्याचं काम मी करत असतो. मी तुम्हाला हे सांगण्याचा हेतू हा असा आहे की तुम्हाला हे ग्रंथ केवळ ग्रंथच नाही तर सुंदर गाणी तुम्ही संग्रह केले पाहिजे. दररोज एखादं तरी गाणं ऐकलं पाहिजे. एखादं सुंदर नृत्य कोणी करत असेल तर एखादं नृत्य केलं पाहिजे. संसारिक जीवनासाठी लोकांसाठी मी हे सगळं सांगत आहे. संगीत ऐकलं पाहिजे, एखादं लोकसंगीत असेल, शास्त्रीय संगीत असेल, ते ऐकलं. आणि बालपणामध्ये आपल्याला जे कोणती गाणी आवडत होती ना, जे नृत्य आवडत होतं ना, त्याचा सर्च करा, त्याचा शोध घ्या, ते तुम्ही ऐका, तुम्हाला खूप छान वाटेल. बालपणातले आपले खेळ काय खेळत होतो त्याचाही संग्रह करा. ते एखाद्या वेळेस महिन्या दोन महिन्या दोन महिन्यातनं कधी आपल्याला खेळता आलं तर बघा, बालपणाच्या जीवनामध्ये आपल्याला नेणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्यासुद्धा काही वेळ तुम्हाला या वर्तमानातील ताणातून तुम्हाला रिलीफ देण्याचं काम करतात. त्यासुद्धा गोष्टी आपण केल्या पाहिजे. आपण जे खेळलेले लहानपणचे खेळ आहेत, मस्त, म्हणजे बालपणाचा काळ सुखाचा असं जे म्हणतात, रम्य ते बालपण असं जे म्हणतात ते यामुळेच. ह्या गोष्टीबरोबरच तुम्ही व्यायामाच्या संदर्भाचे काही साहित्य आपल्याकडे असलं पाहिजे. तुम्ही व्यायाम करण्याच्या संदर्भात लक्ष देणं गरजेचं आहे, कारण याच्यासाठी आपलं जे शरीर आहे, शरीर जर खराब झालं तर सगळं खराब होऊन जाणार.
आणि तुमचं साथ जर तुम्हाला कोण देत असेल तर तुमचं मन तुम्हाला साथ देते, तसंच तुमचं तन तुम्हाला साथ देते, म्हणजे शरीर तुम्हाला साथ देते. त्यासाठी मानसिक स्वास्थ्याच्या दृष्टिकोनातून आणि शारीरिक स्वास्थ्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही वेळ दिला पाहिजे. त्या संदर्भात लागणारं साहित्य, तुम्हाला व्यायाम करायचा आहे, समजा तुम्हाला समजा या प्रा ध्यानधारणा करण्यासाठीचं योगा मॅट असेल किंवा इतर गोष्टी तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर जिमची आवड असेल, जिमचं साहित्य आणून तुम्ही घेऊ करू शकता, थोडं मिळू शकते. कारण आवड कोणत्यात आहे तेही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीबरोबरच कोणत्या गोष्टीचा संग्रह करणं गरजेचं आहे, तर मित्रांचा संग्रह आपल्यासोबत असणं अतिशय गरजेचं आहे. मित्र आणि नातेवाईक, कारण सकारात्मक प्रेरणा देणारे आणि सहकार्यशील असे काही नातेवाईक मित्र तुम्ही त्यांच्या कनेक्टिव्हिटी असलंच पाहिजे. जेव्हा तुम्हाला मन मोकळं करायला लागते, असं विश्वासाचे काही मित्र आणि विश्वासाचे काही नातेवाईक असणं गरजेचं आहे. त्यावेळेस तुम्ही जे तुमचं मन मोकळं करू शकलात, मन सांगू शकलात, तर त्या त्यांचा तुम्हाला उपयोग होतो. त्याचबरोबर आपल्याला जे काही गुरु म्हणून भेटलेले आहेत आयुष्यामध्ये, मग ते कोणी असू शकतात, त्या गुरूंचाही संपर्क असला पाहिजे. त्याचाच त्यांचा संग्रह आपण त्यांना तोडून टाकलं तर कसं जमेल? तर त्यांच्या त्यांचा संग्रह करणे म्हणजे काय, घरात आणून ठेवणे असं नाही आहे. त्याचा अर्थ शब्दशः घेऊ नका, शब्दशः अर्थ नाही घ्यायचा त्याच्यात. तर त्यांच्या आता मी आपल्याला जे गुरु आहेत, जे दिशादर्शक आहेत, प्रेरणादायी आहेत, अशा ज्या कोणत्या व्यक्ती आहेत तुम्हाला वाटतात, त्या व्यक्तीचे नंबर, फोन नंबर तुमच्याकडे असले पाहिजे. वर्षातून एखाद्या वेळेस त्यांची भेट घेतली पाहिजे. महिन्या दोन महिन्यातून एखादा मेसेज पाठवला पाहिजे किंवा एखादा फोन केला पाहिजे. त्यांचा वेळ घेऊन मेसेज पाठवून फोन वेळ घ्यायचा आणि मग बोलायचं. तर हे गुरूंचा सुद्धा आपल्या जीवनाला उपयोग होतो. आपण त्या गुरुकडे यंत्र म्हणून नाही पहा, माणूस म्हणून आणि मोठा माणूस म्हणून पाहिलं पाहिजे आणि ते कधीतरी बोललं पाहिजे. आणि त्यांच्या याचा अर्थ विनाकारण बोलत बसा असं मी सांगत नाही. जर कधी तुम्हाला जर त्यांची गरज वाटली तर ते केलं पाहिजे. आणि त्यांना कधीतरी वाढदिवस असेल त्यांचा काही नाही तर एखादा मेसेज टाकून किंवा त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन किमान दिल्या पाहिजे, किंवा एखाद्या सणाच्या निमित्तानं तरी शुभेच्छा आपण प कनेक्टिव्हिटी, कारण केवळ माणसं या जगात आहेत म्हणून तुमच्या उपयोगाला येत नाहीत. तुम्ही ज्यांच्यासोबत कनेक्ट आहात तीच माणसं तुम्हाला उपयोगाचे येतात. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. कनेक्टिव्हिटी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्यांच्याशी संपर्क असणं खूप महत्त्वाचे आहे.
आणि ह्या सगळ्या गोष्टी, नातेसंबंध कसे चांगले ठेवावेत या संदर्भातही तुम्ही काही गोष्टीच्या विचाराचाही संग्रह तुम्हाला केला पाहिजे. घरासारखे घर असावे, नको तर नुसती भिंती. घरासारखे घर असावे, नको तर नुसत्या भिंती. तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती. तर या नात्यांना बांधून ठेवणारे जे काही सकारात्मक विचार आहेत ते सकारात्मक विचाराचं साधना आपण केली पाहिजे. त्यासाठी सकारात्मक विचार आपण वाचले पाहिजे. तर मित्र, या सगळ्या गोष्टीचं आपण संकलन आणि संग्रह करणं अतिशय गरजेचे. यातली जी कविता होती ती मा माझी नाही आहे, इतरांची आहे. ते आपण लक्षात ठेवावं. आणि हे जे काही मी विचार आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न केला आहे, यातल्या आणखीन कोणत्या गोष्टीचा संग्रह करणं आपल्याला गरजेचं आहे असं वाटतंय, तर ते कॉमेंट्स बॉक्समध्ये आपण लिहू शकता किंवा माझा मी नंबर आपल्याला देतो आहे किंवा मी आणखीन कोणत्या विषयावर बोलावं असं जर आपल्याला वाटत असेल तर मला अवश्य कळवा. Nine seven six seven seven zero four six zero four. धन्यवाद. पुन्हा भेटू.